उद्धवजी महाराष्ट्रात चालणार नाहीत आता तुमचे नखरे, कारण आमच्यासोबत आलेत rajthackeray. आठवलेंची कवितेतून जोरदार टीका. उद्धवजी महाराष्ट्रात चालणार नाहीत आता तुमचे नखरे, कारण आमच्यासोबत आलेत rajthackeray, अशी कवितेतून टीका केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महायुतीच्या उमेदवारांसाठी शिवाजी पार्क येथे सभा घेत आहेत. या सभेतून रामदास आठवले यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. रामदास आठवले म्हणाले की काँग्रेस राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरोध करत आले बाळासाहेब ठाकरे, मग तुम्ही यांच्याकडे का गेलात उद्धव ठाकरे? या महाराष्ट्रात देशात निवडणुकीचा उत्सव आज साजरा करत आहोत. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मजबूत आहेत. राज्यात eknathshinde, devendrafadnavis, ajitpawar, rajthackeray आणि आम्ही सर्वजण मजबूत आहोत. तुम्हाला जे बोलायचं असेल ते उद्धवजी बोला, पण चार तारखेला आम्हीच तुम्हाला देणार आहोत जबरदस्त टोला. उद्धव ठाकरेजी आता आपले महाराष्ट्रात चालणार नाहीत नखरे, कारण आमच्यासोबत आले आहेत rajthackeray, असा टोला त्यांनी यावेळी उद्धव ठाकरेंना कवितेतून लगावला आहे.
माननीय उद्धवजी, आपले आता या महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत नखरे. उद्धवजी, आता या महाराष्ट्रामध्ये तुमचे चालणार नाहीत नखरे, कारण आमच्या सोबत आलेले आहेत rajthackeray. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आयुष्यभर विरोध करत आले आदरणीय बाळासाहेब ठाकरे. काँग्रेस राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरोध करत आले बाळासाहेब ठाकरे, मग तुम्ही त्यांच्याकडे का गेलात उद्धव ठाकरे?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.